प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं की आपल्या आयुष्यामध्ये आपलं घर एक अतिशय सुंदर पद्धतीने डिझाईन केलेलं असावं. मग अतिशय सुंदर डिझाईन करण्यामागे कोणाचा हात असतो, तर तो हात असतो डिझाईन करणारा आर्किटेक्ट डिझायनरचा, आर्किटेक्टचा आणि डिझायनरचा. आणि असाच एक आर्किटेक्ट, असाच एक डिझायनर माझ्यासोबत त्यांचा परिचय झालेला आहे. त्यांच्या या आर्किटेक्टबद्दल जर सांगायचं झालं तर हडपसर भागापासून कॅम्प भागापर्यंत, मग तिकडे लोणी काळभोर असो, लोणी असो, या सगळ्या भागामध्ये, सासवड असो, या सगळ्या भागामध्ये हडपसरमध्ये ज्यांचं ऑफिस आहे असे एक सुंदर आर्किटेक्ट माझ्या परिचयाचे आहेत. आर्ट्स डिझायनिंग नावाचं त्यांचं ऑफिस आहे आणि ते तुमच्या घराला अतिशय एक राजमहल करू शकतात एवढी ताकद त्यांच्यामध्ये आहे. मी नक्की तुम्हाला अगदी आवर्जून सांगेल. त्याचं कारण आहे की आत्तापर्यंत आर्ट्स डिझायनर रिझवान शेख नाव आहे त्यांचं, यांनी आत्तापर्यंत अनेक वर्षामध्ये जेवढ्या घरांचं डिझाईन केलेलं आहे, जेवढ्या घरांचा आर्किटेक्चर म्हणून काम केलेलं आहे, की प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीला जर विचारलं किंवा यांच्या घरामध्ये या फ्लॅटमध्ये जरी आपण एंट्री केली तरी तुम्हाला असं पाहे तुम्ही बोलायला मजबूर होता की या घराचं डिझाईन नक्की केलं आहे कोणी. तर एक असा जादूगार डिझायनर आहे ज्यांचं नाव आहे रिझवान शेख. आर्ट्स डिझायनर नाव आर्ट्स डिझायनर नावाचं त्यांची कंपनी आहे आणि त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून आत्तापर्यंत त्यांनी हजारो फ्लॅट्सला, हजारो घरांना, हजारो ऑफिसेसना एक वेगळं रंगरूप, एक वेगळा नवा लुक त्यांनी दिलेला आहे. ही किमया, ही जादू त्यांच्या हातामध्ये आहे. तर तुम्हालासुद्धा तुम्ही नवीन घर घेतलं असेल, नवीन फ्लॅट घेतलेला असेल, नवीन ऑफिस घेतलेला असेल, तिथंसुद्धा तुम्हाला काही डिझायनिंगचं काम करायचं असेल, आर्किटेक्टची गरज करायची असेल तर नक्कीच त्यांचा नंबर मी इथं स्क्रीनवर दिलेला आहे. या व्यक्तीला शंभर टक्के तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुमच्या घराला, तुमच्या ऑफिसला एक वेगळं रूप नक्कीच देऊ शकतात असे हे डिझायनर आहे. तर मित्रांनो, खात्रीने मी तुम्हाला सांगतो की यांना तुम्ही एकदा फोन करा, कारण स्क्रीनवर तुम्ही आता पाहताय की त्यांचं आता जे कामं चालू आहेत त्या कामाबद्दल मी आता काही डिझाईन्स टाकलेल्या आहेत, त्यांनी केलेले डिझाईन्स आहेत, फ्लॅट्स आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा काही डिझाईन्सकडे मी टाकले आहेत. तुम्हाला आणखीन काही त्यांच्याबद्दल माहिती हवी असेल तर स्क्रीनवर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांच्याबद्दल संपूर्ण चौकशी करू शकता. आणि हो, महत्त्वाचं ते म्हणजे हे कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला चांगलं आर्किटेक्ट, चांगली डिझाईन देण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, हे मी तुम्हाला अगदी खात्रीने सांगतो. तर मित्रांनो, तुमचाही काय व्यवसाय असेल, तुम्हालाही तुमचा व्यवसाय या यूट्यूबच्या माध्यमातून या चॅनलवर आणायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Pune Business Videos नावाचा आमचा हा चॅनल आहे, त्याच्यावर आमचा नंबर दिलेला आहे, तुम्हीसुद्धा आम्हाला संपर्क करू शकता आणि तुमचाही व्हिडिओ, तुमचीही जाहिरात या चॅनलवर नक्की येऊ शकते. पण आर्ट्स डिझाईनला तुम्ही नक्की संपर्क करा आणि एकदा तरी त्यांचा अनुभव नक्कीच घ्या. बाय.